तर मंडळी, गावदेवी मंदिरामध्ये नऊ तारखेपासून सोळा तारखेपर्यंत हे सुंदर असं रांगोळीचं प्रदर्शन भरलेलं आहे. संभाजी महाराजांच्या जीवनपटावरती हे सुंदर असं रांगोळीचं प्रदर्शन आहे. पूर्ण त्यांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतचा संपूर्ण असा प्रवास या रांगोळीच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर आता जो मूवी येऊन गेला होता त्याच्यामध्ये अ, त्यामधलीच काही काही इथे चित्र काढलेली आहेत, म्हणजे रांगोळी काढलेली आहेत. तर बघा तुम्ही, अप्रतिम असं कलेक्शन आहे हे आणि इथे कलाकारांची नावं सुद्धा लिहिलेली आहेत. प्रत्येक रांगोळी आपण म्हणजे इतकी आपण डोळे भरून किती वेळ पाहिली तरी आपली म्हणजे मन भरत नाही, इतक्या सुंदर सुंदर रांगोळी आहेत. त्या ताई इथे रांगोळी काढतायत बघा. तर आता जो छावा मूवी येऊन गेला होता त्याचंच इथे त्यांनी अ, चित्र काढलेलं आहे. मस्त असं रांगोळी भरलेली आहे बघा, त्या रांगोळी भरतायत अजून आणि कलाकाराचं नाव पण लिहिलेलं आहे. तर ताई किती वेळ लागला असेल?
मला दीड ते दोन दिवस लागले.
बघा ताई दीड ते दोन दिवस लागले सांगतायत आपल्याला. तर किती मेहनत आहे रांगोळी काढायला. तर दोन दोन दिवस लागून एवढ्या ह्या मेहनतीचं त्यांना म्हणजे आपल्याला बघताना इतकं जाणवतंय किती सुंदर आहेत. तरी तुम्ही बघू शकता छावा चित्रपटामधला हा सीन आहे, त्याचं हे सुंदर असं चित्रण इथे केलेलं आहे रांगोळीमध्ये. विशाल चव्हाण हे त्याचे आर्टिस्ट आहेत. त्यानंतर हा जो पुढचा क्षण आहे, संभाजी महाराजांनी जे सिंहाला मारलं होतं तो हा क्षण इथे टिपलेला आहे रांगोळीमध्ये, तुम्ही बघू शकता. काय सुंदर आहे, अप्रतिम अशी रांगोळी आहे. तर वेगवेगळी रूपं घेऊन हे संभाजी महाराज लढाई लढत असत, तर त्याचं हे सुंदर असं चित्रण इथे केलेलं आहे. तर संभाजी महाराज त्यांच्या बघा, तर दोन दोन दिवस लागून ह्या सगळ्या रांगोळ्या काढलेल्या आहेत. तर पुढचं तुम्ही बघू शकता, अजून एक ही सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. तर हे सगळे चेहरे आपल्या ओळखीचे आहेत आणि चित्रपट पाहिलेला आहे त्यांच्या लक्षात आलंच असेल की ह्यांनी कोणते रोल हे केलेले होते मूव्हीमध्ये. तर तुम्ही सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणती रांगोळी ही सर्वात जास्त आवडली. तर हे बघा, हुबेहूब अशी आशुतोष राणाची ही प्रतिकृती काढलेली आहे रांगोळीमध्ये. अक्षरशः हा फोटो आहे असंच आपल्याला वाटतंय, वाटतच नाही की ही रांगोळी आहे.
हे बघा, बघू शकता, अतिशय सुंदर असं हे कलेक्शन आहे. तर इथे अजून त्यांचं फिनिशिंग वर्क मध्ये मध्ये चालू आहे, पण रांगोळ्या सगळ्या संपूर्ण झालेल्या आहेत. तर ताई, किती वेळ लागतोय तरी रांगोळी काढायला? दोन दिवस तर लागतायत आहे ना? तर बघा, दोन दिवसामध्ये एवढी मोठी रांगोळी ही संपूर्ण करणं विथ डिटेल वर्क, हे म्हणजे आपल्याला वाटतं तितकं सोपं काम नाहीये. कारण मी इथे प्रत्यक्ष रांगोळी बघते तर मला हुबेहूब सगळ्या रांगोळ्या काढलेल्या वाटतात. असं वाटतंय की हा फोटो आहे, रांगोळी असं वाटतच नाहीये, इतक्या सुंदर काढलेल्या आहेत. तर नक्की या प्रदर्शनाला तुम्ही भेट द्या. अगदी म्हणजे आपण डोळे भरून पाहत राहू इतकं हे सुंदर अप्रतिम कलाकृती आहे. आणि मी स्वतः रांगोळ्या काढते, त्यामुळे मला हे रांगोळीचं जे प्रदर्शन आहे ते अगदी मनापासून आवडलेलं आहे. कारण ह्याला किती मेहनत लागते, आपण जी छोटीशी रांगोळी काढतो त्याला सुद्धा आपल्याला फार मेहनत लागते. तर ह्या इतक्या जिवंत वाटणाऱ्या कलाकृती आहेत बघा, किती सुंदर काढलेली आहे रांगोळी. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता, अप्रतिम, म्हणजे अगदी सुरेखच. माझ्याकडे शब्दच नाहीयेत, शब्द आपले अपुरे पडतील इतकं हे सुंदर असे कलाकृती आहे. तर हे तुम्ही बघू शकता. तर ही रांगोळी तर अगदी लाजवाब आहे, म्हणजे काय वर्णन करावं हे रांगोळीचं, अगदी खरीखुरी खूप सुंदर असं हे चित्र बघा काढलेलं आहे. म्हणजे चित्रच म्हणावं इतकी ही रांगोळी खरीखुरी वाटतेय. तर हे महाराजांचे शेवटचे काही क्षण तिथे टिपलेले आहेत, जेव्हा महाराजांना अटक झाली होती औरंगजेबाने, जेव्हा त्यांना पकडलं होतं तेव्हाचा हा क्षण इथे टिपलेला आहे. ही एक सुंदर अशी रांगोळी आहे, तुम्ही बघू शकता.
आणि महाराजांवर जे अत्याचार झाले ते सुद्धा इथे रांगोळीमध्ये त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे रांगोळीच्या माध्यमातून. म्हणजे आपण विचार सुद्धा नाही करू शकत, आपले डोळे भरून येतात मूवी पाहताना. तर खरंच बघू शकता तुम्ही, अगदी मन भरून जातं आपलं हे रांगोळी पाहताना. हे बघा, धर्मवीर, आपल्या धर्माचे रक्षण करणारे खरंच संभाजी महाराज होते. त्यांनी आपल्या प्राणाची सुद्धा विचार केला नाही आणि ते आपल्यासाठी लढत राहिले. इतकं सुंदर छावा पुस्तक तुम्ही जर वाचलं नसेल तर नक्की वाचा. त्याच्यामध्ये संपूर्ण वर्णन केलेलं आहे संभाजी महाराजांच्या जीवनपटाचं. ही रांगोळी पाहताना तर पूर्ण जीवनपट त्यांचा आपल्या डोळ्यासमोर तरळून जातो. तर खरंच आपल्या सा ह्या संभाजी महाराजांना आपल्याला एक मानाचा असा मुजरा म्हणून ही रांगोळीचं प्रदर्शन भरवलेलं आहे. तर ते पाहायला नक्की आहे. आमच्या ठाण्यामध्ये हे एक्झिबिशन सोळा तारखेपर्यंत आहे, नऊ तारखेपासून. तर बघा, दोन्ही बाजूनी इथे रांगोळ्या काढलेल्या आहेत. छान इथे रांगोळीचं प्रदर्शन लोक पाहायला येत आहेत. तर तुम्ही सुद्धा या गावदेवी मंदिरामध्ये येऊन हे रांगोळीच्या प्रदर्शनाला नक्की भेट द्या. ही पहिली जी रांगोळी सुरुवात होते ती महाराजांच्या जन्मापासून सुरू होते. शिवाजी महाराजांनी कडेवर घेतलेला आहे संभाजी महाराजांना आणि पुढे सर्व जीवनपट असा हा सुरू होऊन महाराजांच्या मृत्यूपर्यंतचा सर्व प्रवास ह्या रांगोळीच्या माध्यमातून इथे केलेला आहे. तर इथे त्यांनी माहिती सुद्धा दिलेली आहे. तर हे बघा, छावा चित्र रांगोळी प्रदर्शन आणि संकल्पना कोणाची आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की श्री वेद कट्टी आणि रंगवली परिवार ठाणे आणि काही छावा चित्रपटाच्या सौजन्याने त्यांनी ही रांगोळी काढलेली आहे.